सार्थ श्री दासबोध दशक 19वा समास 8वा उपाधी लक्षण निरूपण. श्रीराम समर्थ. सृष्टीमध्ये बहुलोक परिभ्रमणे कळे कौतुक. नाना प्रकारीचे विवेक आढळो लागती. किती प्रपंची जन अखंड वृत्ती उदासीन. सुखदुःखे समाधान दंडळेना. स्वभावेची नेमक बोलती, सहजची नेमक चालती. अपूर्व बोलण्याची स्थिती सकळांसी माने. सहजची ताल ज्ञान येते, स्वभावेची राग ज्ञान उमटते. सहजची कळत जाते न्यायनीती लक्षण. एखादा आढळे गाजी, सकळ लोक अखंड राजी. सदा सर्वदा आवडी ताजी प्राणी मात्राची. चुकोन उदंड आढळते, भारी मनुष्य दृष्टी सपडते. महंतांचे लक्षणासे वाटते अकस्मात. ऐसा आढळता लोक चमत्कारे गुणग्राहिक. क्रिया बोलणे नेमक प्रत्ययाचे. सकळ अवगुणामध्ये अवगुण, आपले अवगुण वाटती गुण. मोठे पाप करंट लक्षण चुके नाकी. डाळेची काम होते सदा, जे जपल्याने नव्हे सर्वदा. तेथे पिळपेचाची आपदा आढळेची ना. एकासी अभ्यासिता नये, एकासी स्वभावेची ये. ऐसा भगवंताचा महिमा काय कैसा कळेना. मोठी राजकारणे चुकती, राजकारणा वेडा लागती. नाना चुकीची फजिती चहूकडे. या कारणे चुकोने म्हणजे उदंड उपाये. उपायाचा पाये चुकता होये. काय चुकले ते कळेना, मनुष्याचे मनची वळेना. खवळला अभिमान गळेना दोहीकडे. अवघे फडची नासती, लोकांची मने भंगती. कोठे चुकते युक्ती काही कळेना. व्यापे विणा टोप केला, तो अवघा घसरतची गेला. अकलेचा बंद नाही घातला दुरीदृष्टीने. एखादे मनुष्य ते सिळे, तयाचे करणेची बावळे. नाना विकल्पाचे जाळे करून टाकी. ते आपणासी उकलेना, दुसऱ्यासी काहीच कळेना. नाचे विकल्पे कल्पना ठाई ठाई. त्या गुप्त कल्पना कोणास कळाव्या, कोणे येऊन टोपाव्या. जयाच्या त्याने कराव्या बळकट बुद्धी. जयासी उपाधी आवरेना, तेणे उपाधी वाढवावी ना. सावचित्त करून या मना समाधाने असावे. धाव धावो उपाधी वेष्टी, आपण कष्टी लोकही कष्टी. एका माने गोष्टी कुसमुसेची. लोक बहुत कष्टी जाहला, आपणे अत्यंत त्रासला. व्यर्थची गेला गलबला कासयासी.
असो उपाधीचे काम ऐसे, काही बरे काही काणोसे, सकळ समजोन ऐसे वर्तता बरे. लोकापासी भावार्थ केला, आपण जगवावा तयांचा, शेवट पंढर कोणाचा पडोची नये. अंतरात्म्याकडे सकळ लागे, निर्गुणी हे काहीच न लगे, नाना प्रकारीचे दगे चंचळामध्ये. शुद्ध विश्रांतीचे स्थळ ते एक निर्मळ निश्चळ, तेथे विकारची सकळ निर्विकार होती. उद्वेग अवघे तुटोन जाती, मनासी वाटे विश्रांती. ऐसी दुर्लभ परब्रह्मस्थिती विवेके सांभाळावी. आपणास उपाधी मुळीच नाही, ऋणानुबंधे मिळाले सर्वही, आल्या गेल्याची क्षिती नाही, ऐसे झाले पाहिजे. जो उपाधीस कंटाळला, तो निवांत होऊन बैसला, आटोपेना तो गलबला कासयासी. काही गलबला काही निवळ, ऐसा कंठीत जावा काळ, जेणे करिता विश्रांती वेळ आपणासी फावे. उपाधी काही राहत नाही, समाधाना एवढे थोर नाही, नरदेह प्राप्त होत नाही क्षणक्षणा. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे उपाधी लक्षण निरूपण नाम समास आठवा. श्रीराम श्रीराम श्रीराम.